एक भुयारी प्रवास भाग 41. शैवाक आणि विजय दोघेही घरी आले आपापल्या. दररोजचे व्यवहार चालू होते. शैवाक आपल्या संसारात सुखी होता, विजय आपल्या संसारात व्यस्त होता. गुरुवर्य आपल्याला कायमचे सोडून गेले, त्यामुळे कुठेतरी मनात एक खोल खड्डा निर्माण झाला होता. भेटू शकणार असले तरी शरीररूपाने जे त्यांना समाधान मिळत होते ते काही मिळणार नव्हतं. काहीही झालं तरी आपल्यासोबत कायम गुरुवर्य आहेत ही जी भावना होती ती कुठेतरी दुखावली गेली होती. आज रात्री अचानक शैवाकच्या मुलीला ताप आला. तिला औषध देऊन झोपवलं, पण तरीही तो थांबेना, जास्तीत जास्त चढत होता. शेवटी डोक्यावर अंगावर पाण्याच्या घड्या ठेवल्या, तरीही काही कमी नाही. सकाळी उठल्या उठल्या गावातल्या रिक्षावाल्यांना घेऊन पहिलं हॉस्पिटल गाठलं. डॉक्टरांनी तिला ॲडमिट करायला सांगितलं. तिला काही असेल असं वाटत नव्हतं, पण ताप उतरत नव्हता. त्यामुळे डॉक्टरांनी तिला ॲडमिट करायला सांगितलं व टेस्ट करायला लागतील सांगितलं. शैवाकची आता एकच धावपळ सुरू झाली होती. मुलीच्या मागे धावपळ करता करता नामस्मरण त्याचं आपोआप कमी झालं होतं. नकळतपणे तो चिंतेत अडकला होता. डॉक्टरांनी मुलीला टायफॉईड झाल्याचं सांगितले. बापरे! तेव्हा शैवाक घाबरून गेला होता. गुरुवर्यांचं स्मरण करून मध्ये मध्ये नामस्मरण करत होता, पण मुलीला बरं नाही त्यामुळे तो थोडाफार चिंतेत अडकलाच होता. सुशीला आणि शैवाक मुलीच्या मागे अडकलेले असतानाच इकडे आई पाय घसरून पडली होती. म्हणजे दुष्काळात 13वा महिना म्हणतात ना, तसंच अगदी. आता सुशीलाला सासूबाईंना आणि मुलाला बघायला घरी यावं लागत होतं. शैवाक दवाखान्यात थांबत होता. 8 दिवस मुलीला ॲडमिट ठेवावं लागलं होतं. त्यानंतर घरी येऊन तिची काळजी घ्यावी लागली होती. सुशीलाला फारच ताण आला होता या सगळ्याचा. आईच्या पण पायाला प्लास्टर होतं, त्यामुळे शैवाकचे बाबा दुकान, घर आणि मुलं यात सुशीलाला मदत करायला लागत होते. बाबा दुकानात बसून येणारे ग्राहक सांभाळत होते. शैवाक सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत होता. एकदा सहजच विजय नेहाच्या घेऊन सासरी आला होता भेटायला. तेव्हा शैवाकला भेटायला गेला होता. तेव्हा शैवाकने सगळं विजयला सांगितलं. विजयने त्याला नामस्मरण करण्यास सांगितले. विजयने शैवाकला सावध केले की ही कदाचित आपली परीक्षा असावी. तुला आले तसे मलाही पुढे अनेक प्रसंग येऊ शकतात. आपल्याला सावध राहायला लागेल. आपल्याला.
कधीही ऋषिकुळातून बोलावणे येऊ शकेल. त्यामुळे जास्त अडकून राहणं आणि नामस्मरणाविना राहणं आपल्याला महागात पडू शकतं. विजयचं म्हणणं शैवाकला एकदम पटलं होतं. त्याने पुन्हा नामस्मरणाला जोरदार सुरुवात केली. त्याला आपली चूक कळली होती. आपण सहज संसारात वाहवत गेलो होतो. आलेल्या प्रसंगात आपण पाहिजे तेवढं नामस्मरण केलं नव्हतं याची त्याला आता खंत वाटत होती. गुरुवर्यांचे शब्द त्याला आठवले. शैवा, आता काही चूक करू नकोस. यावेळी तुला वाचवायला कुणीही येणार नाही. कारण त्याला सांगितले होते गुरुवर्य यांना किती कष्ट पडले होते त्याच्या एका वचनामुळे, आणि शैवाकला त्यांचे कष्ट वाया जाऊ द्यायचे नव्हते. त्यामुळे त्याने मनोमन गुरुवर्यांची माफी मागितली आणि पुन्हा नामस्मरणाला सुरुवात केली. विजयचेही काही ना काही सुरू झालं होतं. अचानक व्यायामशाळेत काही मुलांनी मारामारी केली होती. अचानक त्यांच्या व्यवसायाला उतरती कळा लागली होती. घरातल्यांचं मत होतं की विजयने कुठेतरी कामधंदा करावा, काहीतरी कामधंदा करावा, मजुरीला गेला तरी चालणार होतं. त्याचा मोठा भाऊ शहरातल्या शाळेत शिपाई होता. त्यामुळे यानेही अशी कुठेतरी नोकरी करावी बघावी आणि आपला संसार सांभाळावा असं घरच्यांचं मत होतं. पण विजयला ते शक्य नव्हतं हे नेहालाही माहीत होतं. विजयने शक्य होईल तेवढे व्यायामशाळेला सावरण्याचे प्रयत्न केले. त्यात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं होतं. आता नेहा व्यायामशाळेत लक्ष घालत होती. व्यवस्थित सगळं चालू झालं असं वाटत असताना पुन्हा विजयच्या मुलाची तब्येत बिघडली. तो बरा न होतो न होतो तोच नेहाची तब्येत बिघडली. आता विजयला सगळ्याचा कंटाळा आला होता. त्याने ह्या सगळ्यात नामस्मरण कुठे सोडलं नव्हतं. त्याने चिकाटीने नामस्मरण केलं होतं आणि अजूनही तो करत होता. त्याला माहीत होतं या सगळ्यातून आपल्याला कधी ना कधी जावं लागणार होतं. आपल्याला सहजासहजी कोणती गोष्ट मिळणार नाही ह्याची त्याला कल्पना होती. ऋषिकुळात जाणं हा त्याचा ध्यास होता. तिथे जाऊन त्याला गुरुवर्यांना भेटायचं होतं. त्याने गुरुवर्यांचं मनात स्मरण केलं. नामस्मरणातून त्याला आंतरिक समाधान मिळत होतं. त्याने एक दोनदा कुटीत भेट दिली होती. आता कुटी लीलावती, उदय, माधव आणि माधवी चौघेजण सांभाळत होते.
पूर्वीसारखी कुटी हसती खेळती वाटत नव्हती. सगळे अगदी अगदी नित्याची कर्म करत होते फक्त. नामस्मरणाने गुरुवर्यांना आठवत होते. विजयला मनात काही ओळी येत होत्या. अंतरी तुझे नामस्मरण असावे, मन माझे तुझ्यात तल्लीन व्हावे. प्रभू नव्हे तू माझा सर्व आहे, तुझ्याविना मी नाहीच कोणी. अंतरलो जरी मी क्षणिक तुझ्यापासूनी, पुन्हा जवळी घे तू मज बाळ समजुनी. बोधामृत पाजून मज शिकविशी तू, या संसार सागरा पार करविशी तू. आता अवधी किती ह्या मृत्युलोकी, माझे मजला नलगे आता. तुझ्या वाचुनी क्षण न जावो माझा, तुझ्या चरणी विसावो माथा. विजयला मनात जे सुचलं होतं ते म्हणून आपल्या गुरुवर्यांचं मनातून स्तवन करावं तसं म्हणत होता. त्याला जे सुचलं होतं ते त्याने बोलला होता. हे विचार भगवंताचे होते. भगवंतप्रती समर्पित होते. त्याला पोचलेच असणार, कारण भगवंत ठाई ठाई होता. आजूबाजूला सगळीकडे भरून पुरून उरला होता. भगवंताप्रती माझ्या मुखी काही गायले जावे याचं विजयला आश्चर्य वाटलं होतं. अचानक असा आपल्या तोंडून देवाचं काही निघेल हे विजयला वाटलं नव्हतं. तो स्वतःच चकित झाला होता. शैवाक आता मनोभावे नामस्मरण करत होता. त्याला आपली चूक लवकरच लक्षात आली होती. त्यालाही पुन्हा ऋषिकुळात जायचे वेध लागले होते. विजय आणि शैवाक दोघेही एकाच ठिकाणी जाण्यासाठी धडपडत होते. ऋषिकुळातील अनुभव, वातावरण, तिथले ऋषी या सर्वांना बघण्यासाठी आतुर होते. संसार हा आता होतच आहे. त्याला वेगळं करायची गरज नव्हती, पण परमार्थ आता झाला पाहिजे होता, घडला पाहिजे होता आपल्याकडून, हे दोघांना जाणीव झाली होती. प्रसंग येतच राहतील आणि जातच राहतील, आपल्याला अडकून चालणार नाही याची जाणीव झाली होती दोघांना. शाश्वताचा मार्ग पकडायचा तर नामस्मरण करावं लागतं. ऋषिकुळ हे एक स्थान होते जिथून तुम्ही शाश्वत भक्तीकडे जाऊ शकता. परंतु थोडं जरी तुमचं चुकलं तरी तुम्हाला तिथे जागा नाही. संसारात राहून ऋषिकुळात जाऊ शकता, पण ऋषिकुळात जाऊन तुम्ही निष्कामतेची भक्ती करावी ही एकच अपेक्षा असते. भक्ती करावी, जपावी आणि वाढवावी हेच तर त्यामागचं एक कारण होतं. तुम्ही भक्तीने समाधानी झालात तर तुमच्याबरोबर दुसऱ्यानेही समाधानी असावं. भगवंताप्रती आपला भाव वाढीस लागावा हाच या भक्तीचा मुख्य उद्देश होता. दोघे अगदी मन लावून भक्ती करत होते. ज्याला जशी जमेल तशी तो निष्ठा ठेवून भक्ती करत आहेत.
कस तर लागणार होता. दागिना बनवायला सोन्याचा कस लागतो तसा उत्तम भक्त बनायला कस लागतो. मन स्थिर राहील का त्याचं? शैवाक आणि विजय ऋषिकुळात जाण्यासाठी वेगवेगळ्या परीक्षांना सामोरे जात होते. आपलं सर्वस्व पणाला लावून ते दोघेही ऋषिकुळात जाण्यासाठी धडपड करत होते. नामस्मरण करत होते. हा स्वार्थ आहे की परमार्थ? दोघे होऊ शकतील का परीक्षेतून पार? मिळेल का यश त्यांना या कार्यात? भेटूया पुढच्या भागात. नक्कीच उलगडत जाईल आपल्याला कथा. हा भाग इथेच संपला. कथा वाचून कमेंट करा. कशी वाटली कथा नक्कीच सांगा. कथेला हे शीर्षक बरोबर आहे की वेगळं काही द्यायला हवं होतं नक्कीच सुचवा. तुम्ही सुचवलेल्या शीर्षकाचा मी नक्कीच विचार करेन. त्यासाठी कथा पूर्ण वाचा आणि नाव सुचवा. वरवर एक दोन भाग वाचून किंवा ऐकून ठरवू नका. वाट पाहते तुमच्या कमेंटची. धन्यवाद.